शुभ सकाळ, Shree Swami Samarth. आज मी शिळा भाताला फोडणी देऊन मस्त फोडणीचा भात बनवलेला आहे चीज घालून. तर इथे पाहू शकता मी एक कढई घेतलेली आहे गरम करण्यासाठी. तर इथे बघा ही चीज क्यूब आहे एक घेतली आली घेतलेली. मुलांना खूप आवडतं चीज, तर ते मी भातामध्ये घालून देणार आहे त्यांना. तर इथे आपले कांदा टोमॅटो हे बारीक करून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे गरम करण्यासाठी. तर आपले बेसिक जे मसाले आहेत तेच घालणार आहे, जास्त काही घालणार नाही. तर आता इथे मी एक छोटा चम्मच जिरे घातले आणि एक छोटा चम्मच राई घातली आणि एक चुटकी हिंग घातलेला आहे आणि दोन कट करून घेतलेल्या बारीक मिरच्या आणि कढीपत्त्याची चार पाच पानं घातली. आता त्यांना झाकण दिलं, फोडणी छान तयार झाली की लगेच कांदा घालून घेतलेला आहे, इथे पाहू शकता. तर आता आपला कांदा फ्राय झाला की लगेच टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही थोडा फ्राय झाला की मीठ घातलेला आहे एक चम्मच, हळद घातली अर्धा चम्मच, एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे आणि धना पावडर एक चम्मच घातलेले आहे. तर हा आपला रात्रीचा उरलेला भात, त्याची फोडणी तयार केली बघा. तर आता भात आता छान मिक्स करून घ्यायचा आहे इथे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली. आता पुन्हा एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आणि हे चीज घालणार आहे मी त्याच्यामध्ये. तर इथे चीज घातलेला भात खूपच छान आणि मस्त लागतो, मुलांनाही खूप आवडतो. तर असाच तुम्हीही घरच्या घरी मुलांना बनवून देत जा. तर इथे चीज आपलं घालून झालं, मिक्स करून घ्यायचं छान आणि एक एक मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. तर आता झाकण देऊन त्याला आपण वाफ देऊन घेणार आहोत भाताला. चीज छान मेल्ट होतं आणि भातही आपला खूप छान आणि चविष्ट लागतो. तर इथे तयार झालेला आहे आपला चीज राईस चहा.